खूप मानतो मी आंबेडकर साहेबांना, खूप मानतो. त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांचा नाही डावलत, कधीच कधी डावलत नाही मी आंबेडकर साहेबांचा शब्द, कारण ते आमच्या पाठीशी पहिल्या दिवसापासून आहे आणि त्यांनाही समाज काही धोका दगाफटका याच्या सुद्धा नाही होऊ देणार, कोणता समाज नाही होऊ देणार या अ, निवडणुकीत सुद्धा.
निर्मात्याच्या इथे विनम्र अभिवादन करायला आलेला आहात. काय तुम्ही जे मराठा आरक्षण मागत आहात ते कायद्याच्या चौकटीमध्ये, संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे. एक मिनिट हो, जरा थांबा हो, थांबा, तुमचा आवाज खूप झाला.
शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत बसतंय आणि आम्ही त्यांना मानतो सुद्धा बसतंय, कारण मराठा आणि कुणबी एक आहे. तुम्हाला आता एका एक सेकंद म्हणजे एक मिनिटाच्या आतच सांगतो, मंडल कमिशननं जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही, इंग्रज काळातले अ, अहवाल त्यांनी घेतलेला आहे, त्यांनी कोणाला मागास सिद्धही नाही केलेले. मराठ्यांची भारत देशावर अशी जाते की दोनशे वर्षापूर्वीचे पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडलेत की मराठा कुणबी आरक्षणात, म्हणून आमचंच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि ते काहीच होत नाही. हिंदू कोड बिलमध्ये सुद्धा सगळे सोयरे शब्द आहे, गणगोतानुसार ज्यांच्या सोयरिके जुळत्यात ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा आहे. हे सगळं संविधानाच्या चौकटीत टिकतं आणि सरकारची जबाबदारी टिकवणं, आमची नाही. सरकार आम्ही नाही येत, तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला, चार जजेस तुम्ही त्याच्यावरती बसवले होते, I S दर्जाचे अधिकारी होते, तुम्ही घटनेचे अभ्यासक होते, कायद्याचे पण अभ्यासक होते, आरक्षणाचे अभ्यासक होते, मागासवर्ग आयोगाचे त्याच्यात अभ्यासक होते. तुम्ही सगळ्यांना मिळून तो शब्द ठरवलेला आहे, टिकवण्याची जबाबदारी तुमची. म्हणून आम्ही वाशीत सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ देऊ.